नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक अतिशय खास आणि आध्यात्मिक विषयावर बोलणार आहोत. घरात श्रीयंत्र ठेवलं तर पैसा, सुख, समृद्धी आणि शांती कशी वाढते? होय, योग्य दिशेला श्रीयंत्र ठेवलं आणि त्यावर नियमित सेवा केली तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर नक्की होते. श्रीयंत्र म्हणजे काय आणि त्याचं महत्त्व काय? मित्रांनो, श्रीयंत्र म्हणजे फक्त एक तांब्याची किंवा सोन्याची वस्तू नाही. तो म्हणजे देवी लक्ष्मीचा शक्तिरूप साक्षात स्वरूप आहे. हे विश्वातील सकारात्मक ऊर्जा एकत्र करून घरात समृद्धी, पैसा आणि सुखाचे वातावरण निर्माण करते. ज्यांच्या घरात श्रीयंत्र योग्य पद्धतीने ठेवलेले असते त्या घरात नेहमी लक्ष्मीचा वास असतो. श्रीयंत्र ठेवायची योग्य दिशा कोणती? वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मानुसार ईशान्य, उत्तर पूर्व दिशा ही श्रीयंत्र ठेवण्यासाठी सर्वात शुभ मानली जाते. ही दिशा म्हणजे देवस्थानाची दिशा, जिथे आपल्याला सकारात्मक ऊर्जा सर्वाधिक मिळते. जर ईशान्य कोपरा नसेल तर मग पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला ठेवले तरी चालते. देवघरात ठेवत असाल तर लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर अगदी समोर श्रीयंत्र ठेवा, म्हणजे घरात नेहमी धन, धान्य, आरोग्य आणि आनंद वाढतो. श्रीयंत्र ठेवण्याची योग्य पद्धत. प्रथम देवघर किंवा ठेवायची जागा अगदी स्वच्छ करा. त्या जागेला गोमूत्र, गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने शुद्ध करा. 3. लाल किंवा पिवळ्या कपड्यावर श्रीयंत्र ठेवा. 4. श्रीयंत्र ठेवण्यापूर्वी त्याचं अभिषेक करा, दूध, पाणी, मध आणि गंधाने. 5. श्रीयंत्र ठेवताना हा मंत्र म्हणावा: ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. हा मंत्र रोज सकाळी 21 वेळा किंवा 108 वेळा जपावा. रोजची सेवा आणि पूजा कशी करावी? दररोज सकाळी आणि संध्याकाळी श्रीयंत्रासमोर धूप, दीप, अगरबत्ती आणि फुलं अर्पण करा. मंत्र जप करताना लक्ष्मी मातेचे स्मरण करा आणि मनात चांगले विचार ठेवा.
रोज सेवा केली तर घरात धनप्राप्ती, शांती आणि अपार यश लाभते. श्रीयंत्र नसेल तर काय करावे? जर तुमच्या घरात श्रीयंत्र नसेल तर चांगल्या आणि विश्वसनीय ठिकाणाहून खरेदी करा. घेताना श्रीयंत्रावर असलेले चिन्ह, आकृती आणि क्रमांक नीट तपासा. चुकीचे किंवा डुप्लिकेट श्रीयंत्र घेतल्यास त्याचा परिणाम कमी होतो. श्रीयंत्र ठेवल्याने काय लाभ होतो? घरात पैसा, समृद्धी आणि स्थैर्य वाढते. कर्ज आणि आर्थिक अडचणी कमी होतात. कुटुंबात आनंद आणि एकता निर्माण होते. नकारात्मक ऊर्जा दूर जाऊन शुभता आणि सकारात्मकता वाढते. श्रीयंत्र ही एक ऊर्जेची साधना आहे. हे ठेवून फक्त वस्तू म्हणून पाहू नका, तर रोज थोडं मन लावून पूजा करा. श्रीयंत्रामागे देवतांची शक्ती कार्यरत असते. देवी लक्ष्मी, महात्रिपुरसुंदरी आणि नवग्रहांची कृपा. तुम्ही रोज सेवा करत राहिलात तर घरात पैशाचा प्रवाह आपोआप वाढतो. मित्रांनो, आजच तुमच्या घरात श्रीयंत्र योग्य दिशेला ठेवा आणि रोज भक्तिभावाने सेवा करा. थोड्या दिवसात तुम्हाला स्वतः फरक जाणवेल. शांती, पैसा आणि आनंद आपोआप येईल. जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच आणखी आध्यात्मिक आणि उपयोगी माहिती आम्ही पुढे आणत राहू. जय श्री लक्ष्मी माता.